घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे मित्रांनो. आज तुम्हाला अशी एक मूल्यवान अशी एक माहिती सांगत आहे, जी का चेहऱ्यावर काळपटपणा आहे, डाग आहेत आणि चेहरा काळा पडलेला आहे, तर चेहरा एकदम अति सुंदर होण्यासाठी आणि शरीरातली सगळ्या कांती येण्यासाठी एक तुम्हाला वरून लेप सांगणार आहे की एकदम मुलायम कांती होईल. काळपट जरी माणूस असला तरी त्याला एक काही दिवसातच त्याला भरपूर अशी कांती यायला चालू होईल. तर आपल्याला काय काय वनस्पती वापरायच्या आहेत ती बी सांगतो तुम्हाला. तुम्ही आता काय करायचे, हळदीचं चूर्ण, हळद, जवस, उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ घ्यायची, गव्हाचं पीठ, पिपळी, पिपळीचं चूर्ण करून घ्यायचं. लांडी पिपळी भेटती छोटी छोटी, पिपळी चूर्ण, जायफळ, नागरमोथा. दुसरं एक चूर्ण बघते वाघ चूर्ण, वाघ चूर्ण. या सर्वाचं चूर्ण करून बारीक घ्यायचं. बारीक करून घेतलं की जवळजवळ चूर्ण वस्त्रगाळ करून घेतलं की 50 ग्राम चूर्ण गाईच्या दुधामध्ये बारीक ह्याची मलम तयार करायचं आहे, पेस्ट तयार करायची. आणि पेस्ट तयार करून सगळ्या चेहऱ्यावर, आपल्या अंगाला जरी म्हणलं तुम्ही, सगळ्या अंगाला आपल्याला कांती पाहिजे, तर संध्याकाळी झोपताना सगळ्या अंगाला लावून झोपायचं. तर लावून झोपल्यानंतर काय करायचं, परत पातळ लेप द्यायचा, लय जाड द्यायचा नाही, अंगाला सगळीकडे लेप द्यायचा पातळ. तसं आपण एखादा पावडर लावतो त्या पद्धतीने अंगाला सगळ्या लेप देऊन तुम्हाला सकाळी कोमट पाण्यानं देऊन घ्यायचे, स्वच्छ साबण लावून तुम्ही देऊन घ्या. असं जर तुम्ही सलग 3 महिने जर केलं आणि 3 महिने जर तुम्ही एखाद्या नवीन माणसाकडे जर गेला तर तो माणूस तर तुम्हाला ओळखू शकणार नाही हे माणूस आहे म्हणून. का तर एवढी शरीरामध्ये बदल होऊन जाईल कलरमध्ये, तर एवढी ही कांती आणि सुंदर आणि माणूस आकर्षण होईल. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. राम राम.